तर मित्रांनो, हा माझा पहिला व्लॉग आहे, तर काही चूक झाली ना मुझे माफ कर दो.
तर आम्ही केलेला आहे महाबळेश्वरचा प्लॅन आणि आमच्यासोबत कसल्या कसल्या खराब गोष्टी घडलेल्या ते पण दाखवतो. पहिले तुम्हाला देवदर्शन आणि कसले तिकडले महाबळेश्वरचे सीन आहे ते पण दाखवतो. आमची मस्ती वगैरे सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये दिसणारच आहे. आणि आमच्यासोबत मोठा सीन झालेला आहे.
चला,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर हिला तर ओळखत असाल, सेजल जाचक. हिला घ्यायला आलो पण हिचे घरचेच काय सोडेना. तर आता बघू हिला सोडणार का नाही. आणि एक मात्र गोष्ट मित्रांनो की स्टिंग कधी प्यावी नाही, पण मी तर पिऊन घेतली, ते सोडा विषय. चला पुढे जाऊ. तर सेजलला सोडलं नाही तिच्या मामाने, ती झाली सॅड, निघाली घरी आणि आम्ही गेलो भीमाशंकरला. तर बघा आता तिकडले कसले कसले सीन आहे, काय ब्युटिफुल सीन होते तिकडले, आई शपथ.
तर मित्रांनो, एक इंटरेस्टिंग गोष्ट झालेली आहे आमच्यासोबत, ती दाखवू का तुम्हाला? थांब.
नहीं पेरू नको.
तर आमचा टायर पंक्चर झालेला आहे. तर आम्हाला इथं जवळपास एक पण गाव दिसत नाही, पुरं जंगलच दिसत आहे. मोकार टेन्शन आलेली आहे डोक्यामध्ये, तर काय करावं आणि काही सुचत नाही. तर बघू इतक्यात कुठपर्यंत जाते गाडी, देवावर गोष्ट. आता फाउंडर ऑफ Nachore, चप्पल फेक रहे हो क्या?
ये पत्थर फेंकूंगा वो पत्थर के बाद.
किधर गया पत्थर?
चलो कोनो बात नहीं आई है, नहीं नहीं ठीक भी है. टन टन.
अंडे जाम खाव, पेरू खाव.
गाडी पंक्चर झाली होती तर आम्ही थोडी मस्ती केली. मस्ती केल्यावर कळालं की आपल्याला पुढं पण जायचं आहे. तर आम्ही मित्राला फोन केला, तर मित्रांनी फोन करून सांगितलं. तर गाडी थोडी चालू झाली आणि चालू झाल्यावर दाजीने आमच्यासोबत मस्ती करायला लागली आणि जे गाडी पुढं पळवायला लागले आणि आम्ही मागं पैदल पैदल पळायला लागले. पैदल पैदल नाही, धावत धावत पळायला गेलोय. आणि नंतर आमच्या श्रापाने ती गाडी पुन्हा बंद पडली. ये बोले कहर.
दोपहर दो बजे, दोपहर चार बजे, शाम के छह बजे. दोपहर से शाम हो जाएगी, हम आगे जाएंगे नहीं. Nikhil tours and travels. <laughs>
मग देखो का बोले इकडे
Who she is, don't know is, I tell is, he is small brother is. Nikhil Tours and Travels is going to start the car. अभी हो जाएगा.
अब भी ठीक करके
अभी ठीक करके देता हूँ. डायलॉग तर मारून घेतला पण मलाच काही भेंडा समजेना. आणि ही वहिनी तर मोकार निवांत बसलेली आहे. वा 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 वा. नंतर मी भावाला कॉल केला आणि मला कळालं की पेट्रोलच संपलं.
सीएनजीच्या दोन कांड्या तळा आले, हे मुलं सीएनजी पहिली.
पेट्रोल प्रकारची चालू का?
पेट्रोलवर करते चालू करा.
खूप मनापासून आम्ही सगळे निघाले होते भीमाशंकरला फिरायला, पण आमचा पोपट झालाय आणि गाडी बंद पडली आहे.
नंतर देवामुळं दोन मराठी माणसं भेटले आणि त्यांनी आम्हाला मदत केली. मदत म्हणजे पूर्ण गाडीच दिली आणि ते मग गाडी घेऊन आम्ही पेट्रोल घ्यायला गेलो.
तर मित्रांनो, अचानक आमच्या गाडीला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. अं, पेट्रोल पेट्रोल संपलेलं आहे. सीएनजी फुल आहे पण स्टार्टिंगसाठी पेट्रोल लागते म्हणतो. आता एवढा सुनसान एरियामध्ये काही पेट्रोल पंप पण नाहीये. एका माणसाने त्याची गाडी दिली आम्हाला आणि इथं जवळ जा म्हणते आणि पेट्रोल आणा म्हणते. तर आम्ही दोन बॉटला घेतल्या आणि चाललो पेट्रोल आणायला. मोकार डोक्याला ताप झालेला आहे. आता बघू आता काय होते तर. तर मित्रांनो, अं, दोन बॉटला पेट्रोल अं, घेतलं आम्ही आणि आम्हाला तिथे एक माणूस भेटला. त्यांनी म्हणजे खरं खरं सांगितलं ना तर मराठी माणूस अं, मराठी माणसाला कामी पडतो, ही सत्य गोष्ट आहे. कारण आम्ही त्यांना फक्त अं, थोडं पेट्रोल मागितलं होतं, त्यांनी अख्खी पूर्ण आम्हाला गाडी देऊन दिली आणि जावा आणि तुम्ही या बॉटलमध्ये पेट्रोल आणा म्हणत होते. आम्ही दोन बॉटलमध्ये पेट्रोल पण आणलं आणि त्यांच्या गाडीमध्ये पण पेट्रोल टाकले. त्यांनी भरपूर मदत केलेली आहे. तर मराठी माणूस मराठी माणसालाच काम येते, ही सत्य गोष्ट आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नंतर आम्ही पेट्रोल घेऊन गाडीजवळ पोचलो आणि ते माणसांना आम्ही बोललो की तुमचा भरपूर धन्यवाद, कारण या काळात असली मदत कोण करणार.
माणसाला माणूस.
लेडीज होत आमच्यासोबत.
बरोबर आहे.
नंतर बोलल्यानंतर मी गाडीमध्ये पेट्रोल टाकायला लागलो. पेट्रोल टाकला टाकला आणि एक नाही, दोन नाही, नाही नाही दोनच टाकल्या म्हणा.
हा, धन्यवाद. बाय. अगर ब्रेक लगा, मम्मी ने पकड़ के रखा है, बच्चे को बचाना है.
इमो पण अजून अं, काहीतरी नव्वद मीटर पर्यंत लेफ्ट देखा त्याला. आम्ही रस्ता भटकलेलो आहे. मॅपवर मॅप पण आम्हाला घुमवतोय, काहीच कळत नाही. अं, इथून आपल्याला परत इकडून अं, मागं जाणार आहे आम्ही आणि बघू आता रस्ता. माणसाने म्हटलं की मागं आहे रस्ता, बघू आता तिकडे. मॅप आम्हाला चकोंड्यात येते. एवढा मोठा चढ होता, गाडी आमची इको गाडी पूर्ण खाली जात होती, त्यामुळं खाली जात होती तर अं, खाली उतरवला आम्हाला आणि गाडी घेऊन पळाला माणूस आमचा. तर आम्ही आता चाललो पैदल.
डोगेश भाई गुस्से में. तेरी
इर्शाद.
हम्म, कितना सुहाना सा ये अपना सफर है, आपकी दुआओं का ये सारा असर है.
वा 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 वा.
भोले बाबा के लिए इतनी भी मेहनत नहीं कर सकते हो भाभी. ओ हमारी मम्मी, हमारी मम्मी कहाँ गई? ये भागो भागो भागो. विनर.
जिंकलो रमी इलेव्हन सर्कलवर.
एक करोड रुपये जिंकलो.
माझं नाव नीलम रवी जाधव आहे. मी रमी सर्कलवर अकराशे जिंकली.
चला. मम्मी दमले, गाडी घेऊन परत पळताय ते. ए थांबा, दमलोय.
आणि माझ्या दाजीनी भरपूर पळवलं आणि पळवता पळवता मी दमलोय आणि मी म्हटलं चला नारळाचं पाणी पिऊया आणि ताण भागूया. आणि तिथं नाश्ता पाणी वगैरे पिता पिता पूर्ण रात्र झाली आणि शेवटी आम्ही जवळपास आलोय. आणि आल्याबरोबर देवांची सुरुवात, सॉरी सॉरी देवांची नाही, देवांच्या माणसांची सुरुवात. मस्त आम्हाला टिके वगैरे लावायला लागली. फुल वाईब येत होती की आम्ही आता भीमाशंकरमध्ये आहे.
मित्रांनो, आम्ही अं, पोचलोय अं, भीमाशंकरला आणि अं, येताना ना एवढी धुकारी आहे, म्हणजे काही आज स्वतःचा हात सुद्धा दिसत नव्हता. एवढं गार आहे ना इकडं, मोकार गार वाजत आहे. आणि हे यांनी यांना वाटत होतं की दुपारीच पोचणार, पण मला माहित होतं ना की टाइम होणार आहे, म्हणून मी ॲडव्हान्स मध्ये तयारी करून आलो मी आणि बिना स्वेटरचे घालून आले.
आत गेल्याबरोबर बाबो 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 ही भीड होती का काय, सॉरी गर्दी होती का नाही, अर्धी हिंदी बोलायला लागलो ते ठीक आहे. गर्दी एवढी मोकार होती की बाबू आता नंबर लागतो का नाही आहे. नंतर आम्ही बाहेरून दर्शन भेटलेले, आम्हाला आतमध्ये एंट्रीसुद्धा दिलेली नाही आहे. तर आम्ही बाहेरून दुरून दर्शन केले. नंतर कृष्णाची मूर्ती आम्हाला भेटली आणि नंतर काय आम्ही बाहेर निघालो. हे बघू शकता तुम्ही बाहेरचा सीन भीमाशंकरचा. तसं म्हटलं तर भारी आहे. ए आमचे हनुमान दादा आम्हाला भेटलेले आहे, जय हनुमान. नंतर बघा मंदिराची काय कारागिरी केलेली आई शपथ.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो होतो, पण एवढी गर्दी असल्यामुळे आम्हाला आत पण जाता येत नाही आणि आम्हाला उद्या ऑफिस पण जॉईन करायचे. तर आम्ही आता अर्जंटली आम्हाला निघायचे. आम्ही बाहेरून दर्शन केलेलं आहे, पण आतमध्ये आम्हाला एंट्री देत नाही. नाही तर तुम्हाला आतमधलं पूर्ण दर्शन दिलं असतं मित्रांनो. तर आता आम्हाला निघायचे. भा तुम्ही बाहेरचं व्ह्यू बघू शकता, कारण आम्हालाच आतमध्ये एंट्री भेटलेली नाही. तर सॉरी मित्रांनो, नेक्स्ट टाइम आले ना नक्की.
आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. जाता जाता सी आय डीमधले अभिजित आणि डॉक्टर तलिका ही गाडी आम्हाला दिसली, पण आम्ही गाडीला बघून टा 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 तसं निघालो. आणि चला आता आम्ही घरी जायला निघालो.
तर पेट्रोल तर भरले, आता निघूया. रात्रीचे अकरा वाजले, अजून आम्ही घरी पोचलो नाही. तर ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माझे असेच कंटिन्यू ब्लॉग बघायचे असेल तर कमेंटमध्ये मोर करा आणि नसेल तरी पण मोर करा.